भारत टॅलेंट सर्च स्पर्धा परीक्षेत मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक एकोणतीस भवानीपेठ सोलापूरमधील विद्यार्थ्यांनी यश संपादन करत इयत्ता पहिलीमधील आराध्या पवार हिने केंद्रात दुसरा तर इयत्ता तिसरीमधील ओंकार बंदपट्टे याने केंद्रात दुसरा क्रमांक पटकावला. यावर्षी शाळेतील एकूण अठ्ठावीस विद्यार्थी बी टी एस परीक्षेसाठी बसले होते. इयत्ता पहिलीमधून अनुज गायकवाड केंद्रात सहावा, दुसरीमधून लावण्या कुसळकर सहावी व रागिणी गायकवाड सातवी, तिसरीमधून भूमिका ढाले अकरावी तर स्वानंदी कोळेकर बारावी, चौथीमधून अक्षरा खताळ नववी, मोहम्मद इनामदार बारावा अशी रँक आली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेला बसवण्यासाठी H D F C bank अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. या परीक्षेत शाळेचा निकाल त्र्याण्णव टक्के लागला असून विद्यार्थ्यांना नवनाथ माळी, गणेश धनवटे, अरुण डोके, अविनाश हिंगणे यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे प्रशासनाधिकारी गिरीश पंडित, पर्यवेक्षक मनीष बांगर, मुख्याध्यापक नवनाथ माळी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शीतल बंदपट्टे, हिना करजगी, अविनाश कुसाळकर, नागेश खताळ, वसंत ढाले, रोहित मस्के, अविनाश गायकवाड, रामहरी आयवळे यांनी अभिनंदन केले. परीक्षेसाठी राज्यभरातून अठ्ठ्याहत्तर हजार सातशे छप्पन्न विद्यार्थी बसले होते. सोलापूर शहरातील चारशे चौदा विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली तर तीनशे पंचवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत, अशी माहिती बी टी एस जिल्हा समन्वयक अविनाश हिंगणे यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.